एक तर ना किती आपण म्हटलो की महिला सबलीकरण झालं आहे, महिला पुढं आल्या, तरी पुरुषांची एक मानसिकता असते की हां बायकांचा कार्यक्रम आहे, हां बायकांचं हे आहे. जेवढं महत्त्व आमच्या कार्यक्रमांना यायला पाहिजे तेवढं येत नाही. डोक्यात विचार आला की एक असं काहीतरी व्यासपीठ पाहिजे की आत्ता क्लास घेतला, शिकवला, संपल्यानंतर सगळं विखुरलं जायचं, जे आमचं एकमेकांशी बॉन्डिंग असायचं तिथल्या महिला आणि मी. मग असं एखादं व्यासपीठ पाहिजे की जिथं आम्ही कायम एकमेकींशी कनेक्टेड राहू. आम्ही कायदेशीर ज्ञान द्यायचा प्रयत्न करतो महिलांना, तर तिथून असं होतं मॅडम तेवढं सोडून दुसरं कट कुठलं पण तुम्ही ट्रेनिंग घ्या म्हणून, ते तेवढं देऊ नका. भावांनी तिचा हक्क नाकारला. अशा वेळेस जेव्हा मी तिथं तिथल्या मोठ्या लोकांचा सपोर्ट मागायला गेले तर तेव्हा ते म्हणले की मॅडम एवढं तेवढं आमच्या गावात आणू नका. स्वतःची ओळख निर्माण करण्यासाठी खूप धडपडावं लागलं, म्हणजे स्वतःला प्रूव्ह करण्यासाठी खूप मला आटापिटा करावा
नमस्कार, मी आकाश शेलार तुम्हा सर्वांचं प्रबुद्ध भारत चॅनलवर स्वागत करतोय. आज आपण आलोय कोल्हापूर जिल्ह्यातील जयसिंगपूर येथे. आज आपण या ठिकाणी अशा ज्या अ, रणरागिणी आहेत ज्यांनी आपल्या स्त्री सक्षमीकरणाचा ठसा या महाराष्ट्रात उमटवला आहे आणि महिला ही अबला नाही तर ती एक सक्षम आणि अ, स्वतःच्या जीव पायावर उभी राहू शकते आणि स्वतः एक स्वतःची वेगळा अ, ठसा उमटवू शकते प्रत्येक क्षेत्रामध्ये. याचं एक उत्तम उदाहरण म्हणजे विशाखा महिला मंडळ. आणि आज आपण विशाखा महिला मंडळाचे ज्या अध्यक्ष आहेत स्वाती भापकर मॅडम यांच्याशी आणि त्यांच्या सहकाऱ्यांशी संवाद साधणार आहोत की त्यांनी कशा पद्धतीने स्वतःच्या पायावर उभ्या राहिल्या आणि कशा पद्धतीने त्यांनी स्वतःला या सिद्ध करून दाखवलं. जिथं चूल आणि मूल इथपर्यंतच महिलांना मर्यादित केलं जात होतं, अशा ठिकाणी त्यांनी स्वतःला सिद्ध केलं आहे. तर याविषयीच आपण सविस्तर जाणून घेणार आहोत. अ, मॅम नमस्कार.
लागला. नमस्कार
अ, तुम्ही विशाखा महिला मंडळाच्या माध्यमातून जो काही अ, महिला सक्षमीकरणाचा अ, विडा उचललेला आहे, तर अ, सुरुवात कशी केली याची?
सर, मी दोन हजार नऊपासून जिल्हा परिषदचे महिला बालकल्याण सबलीकरण अंतर्गत जे ट्रेनिंग प्रोग्राम होतात, म्हणजे महिलांना जे तांत्रिक प्रशिक्षण दिलं जातं, त्याची शिरोळ तालुक्याची प्रोजेक्ट मॅनेजर म्हणून मी काम करत होते. कायम मी महिलांमध्येच असायचे, एकदम रूट लेवलच्या, जवळजवळ आमच्या इथे तेव्हा बावन्न खेडी होती, त्याच्यातून माझं काम होतं. मग असा डोक्यात विचार आला की एक असं काहीतरी व्यासपीठ पाहिजे की आत्ता क्लास घेतला, शिकवला, संपल्यानंतर सगळं विखुरलं जायचं, जे आमचं एकमेकांशी बॉन्डिंग असायचं तिथल्या महिला आणि मी. मग असं एखादं व्यासपीठ पाहिजे की जिथं आम्ही कायम एकमेकींशी कनेक्टेड राहू. मग काहीतरी करायचं आहे ह्या उद्देशाने मग विशाखा महिला मंडळाची स्थापन केली दोन हजार चौदामध्ये.
हे तुम्ही स्थापन करत असताना तुम्हाला अ, काही आव्हानांचा सामना करावा लागला आहे का?
हां सर, बऱ्यापैकी. एकतर ना किती आपण म्हटलो की महिला सबलीकरण झालं आहे, महिला पुढं आल्या, तरी पुरुषांची एक मानसिकता असते की हां बायकांचा कार्यक्रम आहे, हां बायकांचं हे आहे, म्हणजे ते आम्हाला वेटेज द्यायला पाहिजे किंवा जेवढं महत्त्व आमच्या कार्यक्रमांना यायला पाहिजे तेवढं येत नाही. त्यांना असं वाटतं की हां आता आल्यात ट्रेनिंग पुरत्या ट्रेनिंग घेतील, घरी जातील असं. ह्या अशा खूप गोष्टींचा सामना करावा लागला की सुरुवातीला अगदीच रूट लेवलचं असल्यामुळं, ओळख काहीच नसल्यामुळं कुठलाही कार्यक्रम करताना किंवा कुठलंही पुढं पाऊल टाकताना एक जो पाठिंबा आपण म्हणतो किंवा एक सपोर्ट असतो, त्यावेळेस ती सपोर्ट सिस्टीम नाही मिळाली, खूपच धडपडावं लागलं अगदी संस्थेच्या रजिस्ट्रेशनपासून. आणि दुसरं म्हणजे सर, मी महिला दक्षता समिती जयसिंगपूर पोलीस स्टेशनवर पण काम करते, तेव्हा पण मला असं जाणवलं की ज्या महिलांना खरंच गरज आहे, जी खरंच अत्याचारित आहे, जी खरंच पीडित आहे, ती तिथपर्यंत येऊ शकत नाही. का तर तिला पाठिंबा नाही आहे, भीती वाटते तिला की माझ्या बाजूनी कोण बोलेल किंवा उद्या उलटंच मला काही त्रास झाला तर माझ्या मुलाबाळांचं कसं होईल. अशा वेळेस तिच्या पाठीमागे एक सपोर्ट सिस्टीम उभं करायला हवं किंवा तिला एक आम्ही सुरक्षित असल्याची जाणीव करून द्यायला पाहिजे. हा एक माझा त्याच्यामागचा उद्देश होता.
आता अ, विशाखा महिला मंडळाच्या माध्यमातून स्त्री सक्षमीकरण तर चालूच आहे, पण याच्या माध्यमातून अ, कुठल्या कुठल्या प्रकारचे उद्योग अ, महिला करत आहेत आणि त्यांना कशा पद्धतीने अचिव्हमेंट केलेली आहे त्यांच्या क्षेत्रामध्ये?
सर्वप्रथम बेसिकली मी ब्युटिशियन आहे. माझी ब्युटी पार्लर अठ्ठ्याण्णवपासून आहे, म्हणजे मी शिकत होते तेव्हापासून, आणि अकॅडमी आहे माझी. आत्तापर्यंत ह्याच्यातून जवळजवळ पाचशेपेक्षा जास्त महिला प्रशिक्षण घेऊन बाहेर पडल्यात. प्रत्येक दहा महिलांमागे दोन महिलांना मी फ्री शिकवते, म्हणजे त्यांची त्यांच्या पाय गरजू असतात त्या अशा. मग जेव्हा आम्ही हे ट्रेनिंग देतो त्याच्यानंतर त्यांना जर पुढं उद्योग करायचा असेल तर त्याच्यासाठी शासनाच्या काय स्कीम आहे, कुठून फंड उपलब्ध होऊ शकतो, किंवा जर तुम्हाला कर्ज घ्यायचं नसेल तर तुम्ही कुठल्या प्रकारे काम करू शकता, स्वतःचे पैसे साठवू शकता आणि मग त्याच्यातून उद्योग उभा करू शकता, या बाबतीत मार्गदर्शन करतो. आणि प्रत्येक वेळेस त्यांच्या पाठीशी आम्ही उभं राहिलेलो आहे. ब्युटी पार्लर असेल, फॅशन डिझायनिंग असेल, ज्वेलरी मेकिंग असेल, बेकरी प्रॉडक्ट असेल, नंतर आत्ता रिसेंटली फॅशन डिझायनिंगचं असेल, जरी आरी वर्क असेल, रेझिन असेल, रेझिन आर्ट असेल, हे सगळे कोर्स आम्ही घेतो आणि बऱ्यापैकी सर्वजणी त्याच्यातून घरगुती उद्योग सुरू करून अर्थार्जनला सुरुवात करतात.
बरोबर. अ, कसं होतं समाजात अ, महिला म्हणलं की महिलांनी फक्त घरात राहिलं पाहिजे, त्यांनी कुठल्याही प्रकारे पैसे नाहीत कमवले पाहिजे, त्यांनी अ, घर घर सांभाळलं पाहिजे, कुटुंब सांभाळलं पाहिजे, अशा मानसिकतेला तुम्ही अ, सध्या छेद दिलेला आहे. तर अशा वेळी अ, तुमच्याकडे समाजाचा बघण्याचा दृष्टिकोन अ, आणि अ, त्यातून तुम्हाला काय त्रास झाला आहे का सामाजिक?
हां, सुरुवातीला झाला. म्हणजे आता ही गोष्ट बोलावी की नाही मला नाही माहिती, पण जेव्हा मी एखाद्या खेड्यात सांगायचे की आमचा कार्यक्रम आहे, आम्ही कायदेशीर ज्ञान द्यायचा प्रयत्न करतो महिलांना, तर तिथून असं होतं, मॅडम तेवढं सोडून दुसरं कट कुठलं पण तुम्ही ट्रेनिंग घ्या म्हणून, ते तेवढं देऊ नका. नंतर एक केस अशी होती की त्या मुलीचा हक्क बसत होता न त्यांच्या वडिलांच्या इस्टेटीवर, डिवोर्सी होती ती, नऊ वर्ष आय इकडं आई वडिलांकडेच होती, वडील वारल्यानंतर भावांनी तिचा हक्क नाकारला. अशा वेळेस जेव्हा मी तिथं तिथल्या मोठ्या लोकांचा सपोर्ट मागायला गेले तर तेव्हा ते म्हटले की मॅडम एवढं तेवढं आमच्या गावात आणू नका, एकीने मागितलं तर सगळेच मागतील. असं बऱ्याच वेळेस बऱ्याच विषयांमध्ये कॉपरेशन होत नाही. म्हणजे आम्हाला जरी इच्छा असेल त्या बायकांसाठी धडपडायची तरी मग हे असे ऑब्स्टिकल्स खूप येतात.
आणि आता अ, तुमचं विशाखा महिला मंडळ जे आहे आणि याच्यामध्ये सध्या किती महिला कार्यरत कार्यरत आहेत आणि कशा पद्धतीने ते डेव्हलप होत आहे, म्हणजे अ, विशाखा तुमचं महिला मंडळ?
आत्ता विशाखा वाढत वाढत चालले. आम्ही पहिले पहिले आम्ही चार जणीच होतो, त्याच्यानंतर आम्ही अकरा झालो, मग आम्ही चौदा झालो, आता सतरा कोर टीममध्ये आहे आणि आमच्याशी जोडलेल्या जवळजवळ पाचशेपेक्षा जास्त महिला आहे. प्रत्येकीच्या संपर्कात नेहमीच असतात. म्हणजे आम्ही प्रत्येक वेळेस ट्रेनिंगच घेतो असं नाही सर, आम्ही दांडियाचे पण वर्कशॉप घेतो. आम्ही आत्ता लेझिमचा वर्कशॉप घेतला आणि एकोणीस फेब्रुवारीला शिवजयंतीला अतिशय सुंदर लेझिमचं उत्कृष्ट प्रदर्शन महिलांनी केलं शिवाजी महाराजांच्या मिरवणुकीत आणि खूप म्हणजे पूर्ण तालुक्यातून त्या गोष्टीचं कौतुक झालं की महिलांचं लेझिम टीम ही आपण पहिलीच हे केली होती.
अ, आता मला अजून एक विचारायचं आहे की अ, एवढं तुम्ही सगळं अ, केलं आहे तर याच्यामागं प्रेरणा काय आहे, म्हणजे अ, कोणता उद्देश समोर ठेवून किंवा कोणत्या प्रेरणेने तुम्ही अ, एवढं सगळं उभं केलं?
सर असं आहे की जयसिंगपूरमध्ये जेव्हा मी आले तेव्हा आमची इथं कोणाशीच ओळख नव्हती आणि त्यावेळेस मला खूप धडपडावं लागलं की सपोर्ट नव्हता कोणाचा, की स्वतःची ओळख निर्माण करण्यासाठी खूप धडपडावं लागलं, म्हणजे स्वतःला प्रूव्ह करण्यासाठी खूप मला आटापिटा करावा लागला. मग माझी अशी इच्छा आहे की जी स्त्री स्वतःच्या पायावर उभं राहायचा प्रयत्न करते किंवा पुढं जायचा प्रयत्न करते तर तिला मी आम्ही सपोर्ट करावा, तिच्या पाठीमागं विशाखा खंबीर उभं राहावं. तिने म्हटलं मला उद्योग करायचा आहे तर हो तुला आम्ही कुठून कर्ज आहे, कुठं तुला मार्केटिंग कसं करावं लागेल हे आम्ही तुला सांगू. मला मला आता शि शिवणात इंटरेस्ट आहे तर होय आमच्याकडे फॅशन डिझायनिंगचा कोर्स आहे, तो आम्ही तुला कमी दरात उपलब्ध करून देऊ. म्हणजे कुणाला जिला स्वतःच्या पायावर उभं राहायचं आहे तिला सपोर्ट करता यावा एवढाच त्याच्या मागचा उद्देश होता.
ओके. अ, मॅडम, मी तुमच्याकडे येतोय. अ, तुम्ही अ, विशाखा महिला मंडळाच्या माध्यमातून सध्या अ, कोणत्या क्षेत्रामध्ये कार्यरत आहात आणि कशा पद्धतीने तुम्ही स्वतःला स्टेबल केलं आहे?
मी सुरुवातीला माझे एक छोटीशी शॉपी आहे. माझ्या संसाराला हातभार लावण्यासाठी मी एक कापड दुकान परत टेशनरीची शॉपी काढली. तिथं सर्व महिला खरेदीसाठी आल्यानंतर एकमेकींचं बोलणं व्हायचं, त्यांच्या घरच्यांचं काहीतरी प्रॉब्लेम असेल ते बोलायचे. त्यातून मी त्यांचे म्हणजे बऱ्यापैकी जेवढं मला स करता येईल तेवढं त्यांना सपोर्ट करते. त्यांचे काही घरचे प्रॉब्लेम असेल तर त्यापैकी सोडवण्याचा मी प्रयत्न करते. परत आजकाल संस्थेचे खूप काही हे आले, स सरकारी योजना आलेत, भरपूर योजना असतात, पण त्या गोरगरिबांपर्यंत पोचत नाहीत. एकतर कसं असतं आहे, त्यांना घरातल्या संसारातून त्या गोष्टीकडं लक्ष मिळत नाही किंवा त्यांनी आता घरच्या संसारासाठी भांडी धुणं ह्या कामातून त्यांना माहिती ही कुणीच पोचवत नाही. त्यांच्यासाठी मी फ्रीमध्ये सगळ्या व्यव हे योजना करून देते. त्यांच्या कुठल्याही अडअडचणीला उभी राहते. मला माझं इतपतच करते. पण मी जेव्हा विशाखाला जॉईन झाले, मॅडमांचे मार्गदर्शनाने याच्यामुळं मी याच्यापेक्षा पण पुढं गेले. आता बऱ्याचशा केसेस मी सोडवते, ज्या महिलांच्या कु कुठल्या घरगुती कारणात वादविवाद असतील किंवा त्यांच्या घ माहेरी कुठं मुलींचंही असेल तर त्यांच्या गावी जाऊन त्यांच्या संसारात व्यवस्थित जोडून देते.
म्हणजे कुठलाही प्रश्न पोलीस स्टेशनपर्यंत न जाऊ देता घरगुती हां सोडवता.
पर्यंत मी जाऊ हां मी वैयक्तिक त्यांच्या याच्या या प्रेरणाला मला विश विशाखामुळं आणि मॅडमांच्यामुळंच मिळाले.
म्हणजे विशाखा तुमच्यासाठी ताकद आहे, विशाखा मित्रमंडळ. आणि तुम्ही सध्या अ, कोणत्या व्यवसायामध्ये अ, कार्यरत आहात?
मी माझी स्वतःची शॉपी आहे, कापड व्यवसाय स्टेशनरीचा आहे आणि आत्ता सध्या मी सगळ्या शासकीय कामकाज मी पूर्ण करते. बांधकाम विभागाचे असो, विश्वकर्मा, ई श्रम कार्ड, ज्या अशा काही आयुष्मान कार्ड, आभा कार्ड, हे सर्व मी महिलांना कमी रेटमध्ये, बाहेर जर शंभर दोनशे रुपये घेत असेल, आपण न कमिशन ठेवता जे सरकारी जेवढ्यात बसते तेवढ्यात मी सगळ्यांना ती योजना बसवून देते. त्यांच्यासाठी मी वैयक्तिक जिथं जावं लागते तिथं जाते, त्यांना स्वतःला मी घेऊन जाऊन सगळ्या त्यांच्या योजना करून देते.
आता तुम्ही एवढं सगळं करत असताना तुम्हाला एका वैयक्तिक आयुष्यामध्ये अ, याचा काय अ, म्हणजे आव्हानांना समोर सामोरे जावं लागलं आहे का? किंवा तुम्ही एवढं सगळं अ, करत असताना म्हणजे स्त्रियांनी स्त्रियांवर अनेक बंधनं असतात समाजामध्ये, तरी देखील तुम्ही अ, इ- इतकी धावपळ करत असता, तर अशा वेळी तुम्हाला वैयक्तिक काय अडचण आलेत का सामाजिक?
हो, आलेत. सुरुवातीला घरी पण विरोध असायचा. माझी तीन मुलं आहेत, त्या मुलांना सोडून तू बाहेरचं करतेस. परत शेजारपाजारी पण म्हणजे बोलण्यात यायचं, ही मुलांना सोडायची, ह्यांचं करते त्यांचं कर, असं म्हणजे खूप काही लोकांचं बोलणी ऐकलं. पण माझा एक ध्येय होता की समोरच्या व्यक्तीला व्यवस्थित त्याचा न्याय मिळावा. एखादी आता कसं झालं आहे, लग्न काही कारणास्तव जर इथं असेल तर तिला कोणी सपोर्ट करायचं नाही, पण त्याची मी सगळे ऐकून घेऊन त्यांच्या जाऊन सगळ्या त्यांच्याशी मिटवामिटवी करून त्यांच्या व्यवस्थित संसारांची व्यवस्थितता लावले.
आता यावरूनच मॅडम मी तुम्हाला परत प्रश्न विचारतो की अ, त्यांनी सांगितलं की सुरुवातीला समाजाने अ, तुमच्याकडे वेगळ्या दृष्टिकोनातूनच पाहिलं की स्त्रिया आहेत काय करणार, पण ज्यावेळेस तुम्ही स्वतःला सिद्ध करत गेलात आणि तुम्ही तुम्हाला स्वतःला प्रत्येक स्तरावर सिद्ध केलं, अशा वेळी समाजाचा दृष्टिकोन तुमच्याकडे बदलला का?
हो, खूप बदलला,
म्हणजे कसा बदलला त्यावर?
खूप बदलला सर. आता खूप व्यवस्थित आदराने आमचं नाव घेतलं जातं. समाजातल्या सगळ्या मोठ्या लोकांना माहिती की ह्या सगळ्या एकत्र येऊन धडपडतात. आता बऱ्यापैकी आमच्या म्हणजे म्हणण्याला वजन असतं की विशाखा ग्रुप आहे म्हटल्यानंतर की एक कुठल्याही गोष्टीत आम्ही पुढाकार घेतला असेल तर त्याला आम्हाला समाजातून सपोर्ट मिळतो. आम्ही आता महिला महोत्सव घेतोय, एकवीस बावीस तेवीस आहे महिला दिनाचं औचित्य साधून, पण मुलांच्या परीक्षा असल्यामुळे त्या ॲडजस्ट करून आम्ही तो थोडा पुढे घेतला. तर ह्याच्यासाठी खूप जास्त फंडिंग लागतं, मोठा घेतोय तालुका स्तरावर, पण आम्हाला समाजातून सर्व स्तरातून सर्वच मदत मिळते. म्हणजे विशाखाचा कार्यक्रम आहे म्हटल्यानंतर कोणी सहसा नाही म्हणत नाही.
अ, मॅडम, मी तुमच्याकडे येतो. अ, तुम्ही अ, विशाखा महिला मंडळासोबत जोडला गेला आणि अ, तुम्ही कशा पद्धतीने तुम्ही स्वतःला आता सिद्ध करताय?
ज्या दिवशी मी मह म्हणजे विशाखा ग्रुप मला जॉईन झाले तेव्हापासून मला भरपूर अनुभव पण आला आणि आम्ही सगळे कार्यक्रम पण एन्जॉय केले. मॅडममुळं मॅडममुळे आम्हाला थोडीफार म्हणजे जनरल नॉलेज पण थोडं मिळालं. त्यामुळं मग विशाखामध्ये मी कुठलाही कार्यक्रम असा बाकीच्या मैत्रिणींना पण मी इन्वॉल्व करून घेते याच्यामध्ये.
तुम्ही सध्या कोणत्या व्यवसायामध्ये अ, काम करताय आणि तुम्हाला कशा पद्धतीने त्याचा अ, फायदा होतोय स्वतःच्या वैयक्तिक अ, विकासासाठी आणि अ, कुटुंबाच्या विकासासाठी देखील?
फॅशन डिझाईनचा कोर्स झालेला आहे. म्हणजे मी आधी केला, परत मी थोडासा गॅप टाकलेला, परत आता चालू केला आहे. माझ्याबरोबर ही मैत्रीण आहे, आम्ही दोघी मिळून ते चालू केलेलं आहे सध्या. त्याच्यामुळे थोडंफार म्हणजे बायकांना पण आम्ही त्याचे क्लासेस वगैरे सांगतो, मुली वगैरे असतात, त्यामुळे थोडंफार आम्ही म्हणजे पुढे ढकलायचं चाल म्हणजे हाच बिझनेस चालू ठेवलेला आहे.
अ, विशाखा महिला मंडळाची तुम्हाला यासाठी काय मदत झाली आणि कशा पद्धतीने त्यांनी अ, त्यांनी तुम्हाला सा मदत केली?
म्हणजे मी येऊन आता दोन वर्ष झाली ग्रुपमध्ये, त्याच्यामुळं थोडाफार अनुभव पण आलाच आणि आम्ही थोडंफार काही पण कार्यक्रम असेल तर आम्ही सगळ्या मिळून म्हणजे मैत्रिणी वगैरे सगळं काही पण काम असेल तर आम्ही सगळे एकत्रच करतो आणि ह्याच्यातनं भरपूर अनुभव पण आलेला आहे.
आता मॅडम, मी तुमच्याकडे येतो. अ, तुम्ही विशाखा महिला मंडळाशी जोडलेला आहात, तुम्ही त्याच्या साप स- अ, सदस्य आहात आणि अ, हे करत असताना अ, तुम्हाला तुमच्या स्वतःच्या वैयक्तिक आयुष्यामध्ये प्रगती करण्यासाठी विशाखा महिला मंडळाचा काय फायदा झाला?
अ, पहिला विशाखा महिला मंडळाचे आभार मानते. विशाखा महिला मंडळाने मला खूप मदत केली आहे. सुरुवात मी शिवण क्लासपासून केले. तेव्हा फॅशन डिझायनिंग असं काही नव्हतं. तेव्हा बेसिक मंथली दोन मंथ असे शिवणकाम घ्यायची. टेम्पररी मी गावात जायची तेव्हा. मग त्यातून मला आवड निर्माण झाली. मग मी जयसिंगपूर या ठिकाणी ॲडमिशनसाठी चौकशी करून मी फॅशन डिझायनिंगचं ॲडमिशन घेतले. त्या माध्यमातून मॅडमांच्या माझ्या ज्या सिनियर मॅम होत्या त्यांची आणि स्वाती बापकर मॅडमांची ओळख होती. ह्या ब्युटिशियन करत होत्या. मग ह्यांचे ट्रेनिंग प्रोग्राम असायचे विशाखा महिला मंडळाच्या अंडर. त्या ट्रेनिंग प्रोग्रामसाठी मला विचारण्यात आलं की तुम्ही ट्रेनिंग घेऊ शकता का फॅशन डिझायनिंगचे किंवा शिवण क्लासचे असे. तर मी म्हणलं अजून काही मी त्यात मॅम तयार झालेली नाही आणि अजून माझ्याकडून काही होऊ शकत नाही. तर मॅमनी मला एक सपोर्ट केला की नाही, तू करू शकतीस. एक एक मंथचे आपले क्लास असतात, ट्रेनिंग प्रोग्राम असतात आणि तू करू शकशील. तेव्हा मॅमनी मला इतका धीर दिला की ते मी इझिली करून गेले. आणि पहिली सुरुवात जी माझी होती ती नांदणीमधूनच झाली. नांदणीमध्ये माझा पहिला क्लास झाला आणि तेव्हा खूप छान माझी बॅच झाली. अजून नांदणीमध्ये तशी बॅच झालेली नाही आहे. त्यामुळं विशाखाने मला खूप सपोर्ट केला आणि आत्तासुद्धा माझं मोठं इन्स्टिट्यूट झालं आहे स्वतःचं. स्वप्नातही वाटलं नव्हतं की मी एवढं मोठं काही करू शकेन. आणि सगळ्यात महत्त्वाचं शिवाजी युनिव्हर्सिटी अंडर झाले, त्यांच्या संलग्नातून झाले. त्यामुळे मी तरी खूप विशाखाचे आभार मानते आणि अगदी माझं व्यवस्थित आहे सर. घरातूनही मला खूप सपोर्ट आहे.
आता तुम्ही अ, विशाखाच्या अ, पाठबळामुळे तुम्ही स्वतःला सिद्ध करू शकला आणि आता तुम्ही इन्स्टिट्यूट स्थापन केले, तर आता तुमच्या पाठबळामुळे किती विद्यार्थी अ, शिकतायत तिथं?
सुरुवात म्हणला तर माझी पहिला ट्रेनिंग प्रोग्रामपासून झाली आणि सर फक्त नांदणीमध्ये नाही झाली, पूर्ण शिरोळ तालुक्यामध्ये जी खेडीगावे आहेत त्या प्रत्येक गावात मी जाऊन घेतलेत. ॲट ए टाईम सर शंभर ते दोनशे महिलांना मी प्रशिक्षण दिलेलं आहे. असे मला वाटतात की हजारच्या पुढं तरी मी बऱ्याच जणांना ट्रेनिंग दिले सर. आणि त्यातले सगळ्यांना काय ट्रेनिंग म्हणजे मी सगळ्यांना दिली आहे, पण तयारी स्वतःचा बिझनेस एक प्रत्येक शंभरामधले तर एक दहा वीस जणांनी तरी सर बिझनेस टाकला आहे आत्ता आणि त्यांचं खूप चांगलं आहे. अजूनही आम्हाला रिपोर्ट येतात आणि ट्रेनिंगला तुम्हीच विशाखा महिला अंडर म्हणजे महिला महिलेच्या अंडर या हेही सांगतात ते सर. त्यामुळे आपला रिझल्ट चांगला आहे.
आता मॅडमनी त्यांच्याबद्दल सांगितलं की ते हजारो विद्यार्थी घडवत आहेत. आता अ, त्यांनी पहिलं हे पण सांगितलं की अ, हे करत असताना पहिल्यांदा त्यांनी स्वतःवरच न्यूनगंड निर्माण करून घेतला की कसं करायचं, परंतु विशाखा महिला मंडळाचे अध्यक्ष त्यांनी त्यांना पाठबळ दिलं की तुम्ही करू शकता. तर मला असं सांगायचं आहे की अनेकांना, अनेक स्त्रियांना असे प्रश्न पडतात की मी कसं करणार, मग घरचे काय म्हणतील, कुटुंब काय म्हणेल. अशा वेळेस तुम्ही त्यांना अ, कशा पद्धतीने अ, हे करता, स्टेबल करता?
असं ह्या ट्रेनर आहेत, ह्या आपल्याकडे जवळजवळ बावीस बावीस जणी ट्रेनर आहे, पण ह्या परमनंट आपल्याकडं जॉब वगैरे करत नाही. ज्यावेळेस जिथं ट्रेनिंग प्रोग्राम असेल त्यावेळेस तिथं जातात. पण शक्यतो माझं असं म्हणणं असतं की ज्यांना करायची इच्छा आहे किंवा ज्यांना गरज आहे त्यांना समोर यावं. आम्ही बरेच वेळेस आता ह्या ट्रेंड होत्या, तसं काही काही जणी ट्रेंड नसतात, मग त्यांना मी इथे ट्रेनिंग देऊन घेते आणि पाठवते. दोन दिवस मी स्वतः त्यांच्याबरोबर जाते, त्यांना स्टेज डेअरिंग यावं किंवा शिकवतानाचा त्यांचा थोडासा भीड चेपावी तोपर्यंत मी तिथं थांबत असते. पण सुंदर शिकवतात म्हणजे म्हणजे आत्तापर्यंतचा माझा अनुभव ह्या बाबतीतला खूप चांगला आहे. आणि नंतर त्या त्यांच्या त्यांच्या लाईफमध्ये व्यवस्थित सेटल होतात. त्या पुढचे प्रोग्राम घेतात, ट्रेनिंग घेतात, छोटंसं इन्स्टिट्यूट टाकतात किंवा एखादा स्वतःचा व्यवसाय सुरू करतात.
हां, म्हणजे न्यूनगंड असणाऱ्या स्त्रियांमध्ये देखील अ, स्वतःला स्वतःचं स्वरूप दाखवून देण्याचं काम तुम्ही करताय आणि त्यांना अ, सक्षम करण्याचं काम करताय. हे एक चांगलीच कौतुकास्पद बाब आहे. मॅडम, अ, आपण विशाखा महिला मंडळाचे स- सदस्य आहात आणि आपण अ, देखील त्यांच्याशी जोडलेला आहात आणि त्यातून तुम्ही स्वतःला देखील अ, स्वतःला एक सिद्ध केलं एका विशिष्ट अ, समाज सामाजिक पातळीवर. तर अ, तुम्ही काय सांगाल की कशा पद्धतीने विशाखा महिला मंडळाने तुम्हाला सपोर्ट केला?
सर, मी ब्युटिशियन आहे आणि मॅडमांच्या अंडरच माझा क्लास झाला पहिला. परत मध्ये गॅप पडला एक पाच सहा वर्ष, पण विशाखामध्ये जॉईन झाल्यापासून माझा पार्लरचं जोरात चालू आहे. आता सध्या मी मेकअपचा सगळा म्हणजे जास्त प्रमाणात आहे माझं चालू. त्याच्यामध्ये विशाखाची मला खूप मदत झाली.
अ, तुम्ही केव्हापासून विशाखाशी जोडलेला आहात?
एक चार वर्ष झालं आहे.
अच्छा, अ, आणि तुम्ही हे हे सगळं करत असताना तुम्हाला देखील काही अ, वैयक्तिक आयुष्यामध्ये अडचणी आल्यात?
आल्या. माझी जॉईंट फॅमिली आहे, त्यामुळं सपोर्ट इतका नाही मिळत की ब्युटिशियनसाठी तरी नाहीच. पण मी आता बाहेर जाऊन म्हणजे हे मेकअप आर्टिस्टचं काम करते.
अच्छा.
घर घरून काही असं म्हणजे घरी करून देत नाही ते मेकअपचं हे.
हो.
अ, मला हेच विचारायचं आहे की अ, कौटुंबिक अ, समस्या आहेत, त्याच्यानंतर सामाजिक समस्या आहेत आणि अशा सगळ्या समस्यांचा सामना करून हे अ, तुम्ही सगळं स्टेबल करताय, तर अशा वेळी अ, कुटुंबामध्ये कलह निर्माण झाल्यानंतर तुम्ही काय म्हणजे कशा पद्धतीने मा- मार्ग काढता?
नाही, थोडंसं आता कसं एक अठरा वर्ष झाले लग्नाला, त्यामुळं माहिती आहे की सगळं कसं काय हँडल करायचं काय. पण ते कलह झालं असेल तर मी थोडं शांत बसते.
तत्व असतं की घरातल्या जबाबदाऱ्या पहिले तुम्ही सांभाळा, मग तुम्ही बाहेरच्या जबाबदाऱ्या सांभाळा. त्याच्यामुळे ज्या दिवशी आम्हाला बाहेर जायचं असतं त्या दिवशी सगळ्यांना अगदी सांगणं असतं, स्वयंपाक घरी आधी करून ठेवा, आपल्याला नंतर कोणाचे बोलणे खायचे नाही, घराच्यांना त्रास देऊन आपल्याला काय करायचं नाही आहे. कारण छोटी मुलं अवलंबून असतात. आता ह्यांची जॉईंट फॅमिली आहे, ही लोकं अवलंबून असतात, त्याच्याने उगीच आपल्या कामामुळं घरात प्रॉब्लेम निर्माण व्हायला नको आणि त्याचं परत आपल्याला टेन्शन नको. त्यापेक्षा आपणच पहिल्यापासून तयारीनीच बाहेर पडूया.
घरची जबाबदारी सांभाळायची आणि सामाजिक आणि वैयक्तिक आणि व्य व्यावसायिक जबाबदारी सांभाळायची. अ, मॅडम, मी तुमच्याकडे येतो. तुम्ही विशाखा महिला मंडळाशी जोडलेला आहात आणि अ, तुम्ही विशाखाच्या माध्यमातून सध्या कोणतं काम करताय?
मी ॲक्च्युली मी टीचर आहे. टीचर एम अकरावी ते एम कॉमपर्यंतचे मी अकाउंटन्सीचे classes plus C A foundation, company secretary entrance exam आणि लॉ सी ई टी हे सगळे क्लासेस घेते. याच्या आधी मी दोन वर्ष म्हणजे कॉलेजवर कॉलेजमध्ये असिस्टंट प्रोफेसर म्हणून काम केलं होतं. पण माझ्या असं लक्षात आलं की एंट्रन्स एक्झामला सपोर्ट करण्यासाठी स्वतः एक काहीतरी उभा करावं. मग त्यासाठी मी सुरू केलं. शिरोळ तालुक्यात म्हणजे तसं स्ट्रगलिंग पॉईंटच होता की मी स्वतःचं एक सी ए फाउंडेशनचं आणि कंपनी सेक्रेटरीचं एंट्रन्स एक्झामचं इन्स्टिट्यूट स्टार्ट करते. दोन वर्ष चालू होतं, पण दोन वर्षानंतर मग मॅमची ओळख झाली. ॲक्च्युली स्टुडंट, एका स्टुडंटच्या पॅरेंट्स, म्हणजे ह्या सुवर्ण कोराडे ज्या आहेत त्या पॅरेंट्सच आहेत, त्यांनी यांच्याशी ओळख करून दिली. आणि मला कुठेतरी एक फिअर होता की मी काहीतरी म्हणजे मो मोठी झेप घेते काय आणि काय होईल. पण प्रत्येक वेळेला ज्या ज्या वेळेला मॅमच्या तोंडून फक्त ते एक वाक्य ऐकते की शिरोळ तालुक्यातील प्रथम आहे, तर मला असं म्हणजे हां मी काहीतरी चांगलं करते असं वाटतंय. किंवा म्हणजे मी असं एकदम हे करते, मोठी काय म्हणतात म्हणजे सपोर्ट मिळतो वेगळा, एक मानसिक सपोर्ट जो नव्हता ना तो मानसिक सपोर्ट खूप मिळाला मला त्यांच्याकडून असं.
अ, तुम्ही आता एवढं सा सर्व सामाजिक काम करताय, महिलांना सक्षमीकरण करण्याचं काम करताय, womenempowerment ही एक महत्त्व काळाची गरज आहे, त्यासाठी तुम्ही काम करताय. अ, यासाठी तुमचा आदर्श माता सावित्री, माता जिजाऊ हे आहेत आणि अ, या सर्व कामाबद्दल जसं तुम्हाला समाजाने पहिल्यांदा प- सुरुवातीला जसं दृ चेंज म्हणजे दृष्टिकोन बदलला तुमच्याकडे बघण्याचा आणि नंतर तुम्हाला तुम्ही चांगलं करताय, तुमची वाहवाह केली, तर सा एखादा सामाजिक पुरस्कार किंवा समाजाने तुम्हाला कधी गौरवलं का या कार्याबद्दल?
हो सर, मला बरेच पुरस्कार मिळाले, पण तरी त्यात त्यात मला सगळ्यात महत्त्वाचा वाटतो तो सावित्रीच्या लेकी ह्या मासिकाकडून मिळणारा सावित्रीच्या लेकी हा पुरस्कार. कारण मी बारा वर्ष सावित्रीच्या लेकी ह्या यांच्या टीमबरोबर काम करते. हे जे पुरस्कार मिळतात ना, हे शिफारशीने नाही मिळत हे किंवा हे अर्ज मागवत नाहीत, हे समाजातून रिसर्च केले जातात आणि मग त्या व्यक्तीला हे पुरस्कार दिले जातात. त्याच्यामुळं तो पुरस्कार माझ्या दृष्टीने खूप महत्त्वाचा आहे. मला ब्रँड ऑफ सिटी पुरस्कार मिळाला, रेडिओ सिटीचा पुरस्कार आहे, पोलीस मित्रचा, बरेच पुरस्कार असे समाजातून मिळालेले आहेत. पण मला सावित्रीच्या लेकी ह्या पुरस्काराचं जास्त कौतुक आहे.
आज आपण अ, विशाखा महिला मंडळ आणि अ, त्यांच्या स सर्व सदस्य आणि अ, स्वतः स्वाती भापकर मॅडम यांच्याशी चर्चा केली, संवाद साधला, त्यांच्या अ, कार्याविषयी, त्यांचं काम कशा पद्धतीने ते करतात याविषयी जाणून घेतलं. अ, माता सावित्री, माता रमाई, मा जिजाऊ त्या- आणि अम, भारतातल्या किंवा महाराष्ट्रातल्या तमाम सर्व अ, ज्या स्त्रिया ज्यांनी स्वतःला सामाजिक पातळीवर स्वतःला सिद्ध केलं, त्यानंतर एक आदर्श घालून दिला, अशा सर्व स्त्रियांचा प्रेरणा घेऊन, सर्व स्त्रियांची प्रेरणा घेऊन त्यांनी स्वतःला सिद्ध केलेलं आहे. सावित्रीच्या लेकी म्हणून त्यांचा आज गौरव होतोय. त्यांना महाराष्ट्रभर अ, त्यांच्या महाराष्ट्रात त्यांच्या कार्याची चर्चा आहे. अशाच पद्धतीने या सर्वांचा आदर्श महाराष्ट्रातील तमाम स्त्रियांनी घ्यावा आणि बाईपण खरंच भारी आहे हे पुन्हा अ, इथं महाराष्ट्राला सांगून द्यावं. कॅमेरामॅन ऋषी कांबळेसह मी आकाश शेलार, प्रबुद्ध भारत. धन्यवाद.